तारीख आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, ठिकाण आंध्र प्रदेशमधलं विशाखापट्टणम. इथल्या पेंडुर्ती पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी एका महिलेला अटक केली. Jayanthi Lalitha असं अटक करण्यात आलेल्या महिलेचं नाव. अटकेचं कारण आपल्याच सासूचा केलेला खून. आता जयंतीने तिच्याच सासूची केलेली हत्या काही साधीसुधी नव्हती. सासूच्या हत्येची प्लॅनिंग करण्यासाठी जयंतीने यूट्यूबवर व्हिडिओ बघितले. हे व्हिडिओ बघून प्रॉपर सिने स्टाईल तिने प्लॅनिंग केलं. आपल्या प्लॅनमध्ये तिने स्वतःच्या दोन लहान मुलांनाही ओढलं. आपल्या पोरांना जयंतीने आजीसोबत चोर पोलीस खेळायला सांगितलं आणि चान्स मिळताच सासूला राहत्या घरातच जिवंत जाळून संपवलं. पण जयंतीने एक चूक केली आणि ती पोलिसांच्या तावडीत सापडली. पण जयंतीने आपल्याच सासूची हत्या का केली? यूट्यूब व्हिडिओ, चोर पोलीसचा खेळ ते आग, जयंतीने प्लॅनिंग कसं केलं आणि कोणत्या चुकीमुळे ते प्लॅनिंग फसलं, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. visakhapatnam अप्पाना पलेम परिसरात वर्षिनी होम्स नावाची अपार्टमेंट आहे. याच अपार्टमेंटमध्ये Jayanthi Lalitha, तिचा नवरा जयंती सुब्रमण्यम, त्यांची दोन लहान मुलं, एक ईश्वरचंद्र आणि दुसरी मुलगी श्रीनयना, सासू जयंती कनक महालक्ष्मी, अकेला छायादेवी नावाचा एक नातेवाईक आणि पुतण्या संगी सापू सरत, असं सगळं कुटुंब राहतं. जयंतीचा नवरा सुब्रमण्यम हा पुजारी आहे, तर जयंतीची दोन्ही मुलं शाळेत आहेत. काही वर्षांपूर्वी जयंतीचं सुब्रमण्यम सोबत लग्न झालं होतं. तेव्हापासूनच ते visakhapatnamमध्ये राहायला आले. पण लग्न झाल्यापासूनच जयंती आणि तिच्या सासूचं विशेष काही पटत नव्हतं. छोट्या मोठ्या कारणावरून सासू सुनेमध्ये कायम वाद व्हायचे. कधी हा वाद घरातल्या कामांबाबत असायचा तर कधी घर स्वच्छ ठेवलं नाही म्हणून जयंतीची सासू तिला टोमणे मारायची. आता जयंतीचं नवीन लग्न झालं असल्यामुळे सुरुवातीला तिने सासूच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं, पण तरीही सासू सुनेमध्ये वाद हे व्हायचेच. दरम्यानच्या काळात जयंती आणि सुब्रमण्यम यांना मुलं झाली. कुटुंब वाढलं. टिपिकल इंडियन मिडल क्लास कुटुंबासारखं सगळं काही सुरू होतं. सासू आणि सुनेमध्ये झाला तर कधीतरी वाद व्हायचा, तोही तेवढ्यापुरता. पण ही परिस्थिती मागच्या काही महिन्यांपासून हळूहळू बदलायला सुरुवात झाली. साधारण चार पाच महिन्यांपासून जयंती आणि तिच्या सासूमध्ये पुन्हा खटके उडायला सुरुवात झाली. सासू कनक महालक्ष्मी जयंतीला किरकोळ गोष्टींवरून टोमणे मारायची आणि वाद वाढायचा. आपली सासू आपला मानसिक छळ करते हे जयंतीच्या डोक्यात फिट बसलं होतं. सुरुवातीला जयंती सासूच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करायची, पण सासूचे टोमणे आणि टोचून बोलणं वाढतच चाललं होतं. त्यामुळे जयंती मागच्या काही दिवसांपासून अस्वस्थ झाली होती. याबद्दल तिने नवरा सुब्रमण्यमलाही सांगितलं, पण त्याचा काहीच फायदा झाला नाही. सासूचे टोमणे मारणं, टोचून बोलणं काही कमी होत नव्हतं. सासू सुनेमध्ये वाद वाढले आणि चिडलेल्या जयंतीनं प्लॅन बनवला सासूला आपल्या आयुष्यातून कायमचं बाजूला करण्याचा. जयंतीने सासूला संपवण्याचं ठरवलं होतं, पण नेमकं कसं संपवायचं हे तिला कळत नव्हतं. मग जयंतीने वृद्ध महिलांना कसं मारायचं याबाबत इंटरनेटवर वेगवेगळे व्हिडिओ बघितले आणि एक प्लॅन बनवला, सासूला जिवंत जाळून संपवण्याचा प्लॅन. सासूला घरातच जिवंत जाळायचं आणि तिचा मृत्यू आग लागल्यामुळे झाला असं दाखवायचं तिने ठरवलं. आता तिला हवी होती एक संधी. शुक्रवारी सात नोव्हेंबरला तिने आपला प्लॅन प्रत्यक्षात उतरवायचं ठरवलं.
गुरुवारी सहा नोव्हेंबरला संध्याकाळी जयंतीने गोसाळा जंक्शन जवळच्या एका पेट्रोल पंपावरून बॉटलमध्ये पेट्रोल खरेदी केलं. आपल्या स्वतःच्या गाडीसाठी पेट्रोल हवं असल्याचं तिने पेट्रोल घेताना सांगितलं होतं. पेट्रोल घेऊन जयंती घरी आली आणि तिने पेट्रोल घरात लपवून ठेवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी जयंतीचा नवरा सुब्रमण्यम कामासाठी बाहेर पडला. त्यांच्याच घरात राहणारा सुब्रमण्यमचा पुतण्याही कामासाठी बाहेर गेला होता. शुक्रवारी सकाळी घरात फक्त जयंती, सासू कनक महालक्ष्मी आणि तिची दोन मुलं असे चौघेच जण होते. नवरा पुतण्या सगळे बाहेर गेल्यावर जयंतीने तिच्या प्लॅनप्रमाणे पावलं टाकायला सुरुवात केली. जयंतीने आपल्या दोन्ही मुलांना आजीसोबत चोर पोलीस खेळायला लावलं. कनक महालक्ष्मी तेव्हा घरातल्या खुर्चीवर बसून आराम करत होत्या. त्यामुळे नातवांनी आग्रह केल्यानंतर त्यासुद्धा त्यांच्यासोबत चोर पोलीस खेळण्यासाठी तयार झाल्या. हा चोर पोलिसाचा खेळ सुरू असताना जयंतीने आपल्या मुलांना सांगितलं, आजीला खुर्चीला बांधा आणि डोळे सुद्धा पट्टीने झाका. आपले नातू चोर पोलीस खेळाचा भाग म्हणून हे करतायत असं समजून सासूनेही विरोध केला नाही आणि जयंतीच्या प्लॅनचा एक टप्पा सक्सेसफुल ठरला. आजीला खुर्चीला बांधून ठेवल्यानंतर मुलं लपून बसली. तिकडे जयंतीने घरातलं पेट्रोल आणलं आणि ते हळूच सासूच्या अंगावर ओतलं. आपल्यासोबत काय घडतंय याचा अंदाज कनक महालक्ष्मी यांना येण्याच्या आत जयंतीने सासूला पेटवून दिलं. आपल्या आजीसोबत काय घडतंय याचा कोणताच अंदाज जयंतीच्या दोन्ही मुलांना आला नाही. आगीमुळे महालक्ष्मी मोठमोठ्याने ओरडायला लागल्या, पण त्यांचा आवाज बाहेर जाऊ नये म्हणून जयंतीने घरातल्या टीव्हीचा आवाज वाढवला. त्यामुळे महालक्ष्मी यांच्या ओरडण्याचा आवाज कुणालाच ऐकू गेला नाही. जयंतीची मुलगी श्रीनयनाने आजीला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण तो यशस्वी होऊ शकला नाही. आजीला वाचवतानाच ती सुद्धा काही प्रमाणात भाजली. काही वेळानंतर जयंतीने स्वतःच मोठमोठ्याने ओरडत माझ्या सासूला वाचवा असं म्हणत शेजार पाजारच्या लोकांना हाका मारण्यास सुरुवात केली. तिच्या आवाजाने लोक जमा होण्यास सुरुवात झाली. अग्निशमन दल, पोलीस सगळ्यांना आग लागल्याची माहिती देण्यात आली. पोलीस, अग्निशमन दलाचे जवान सगळेच जण काही वेळात तिथे दाखल झाले, पण तोपर्यंत बराच उशीर झाला होता. त्रेसष्ट वर्षांच्या कनक महालक्ष्मी यांचा खुर्चीवरच जळून मृत्यू झाला होता. पेंडुर्ती पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी जेव्हा घटनास्थळी पोहोचले तेव्हा त्यांना हातपाय बांधलेला, डोळे पट्टीने झाकलेला खुर्चीवरचा मृतदेह दिसला. याबद्दल पोलिसांनी जयंतीला विचारल्यानंतर माझी मुलं सासूसोबत चोर पोलीस खेळत होती, पण अचानकच टीव्हीचं शॉर्ट सर्किट झालं आणि आग लागली, ज्यात सासू महालक्ष्मी यांचा जळून मृत्यू झाल्याचं तिने सांगितलं. पण जेव्हा पोलिसांनी तपासाला सुरुवात केली तेव्हा टीव्हीच्या वायरमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याचा कोणताच पुरावा त्यांना आढळून आला नाही. त्यामुळे पोलिसांना काहीतरी चुकीचं घडलंय असा संशय आला. त्यात जयंतीची मुलगी श्रीनयना काही प्रमाणात भाजली होती. त्यानंतर तिला उपचारांसाठी खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. त्यामुळे जर घरात आग लागली होती, सासू त्यामध्ये जळत होती, तर जयंतीने सासूला वाचवण्याचा प्रयत्न का केला नाही? आगीत फक्त श्रीनयनाच कशी काय भाजली असे अनेक प्रश्न पोलिसांसमोर होते. त्यामुळे संशयाची सुई जयंतीकडे जात होती. पोलिसांनी जेव्हा जयंतीचा नवरा सुब्रमण्यमची चौकशी केली तेव्हा सासू सुनेत होणाऱ्या वादाबद्दल त्यांना समजलं. त्यामुळे पोलिसांचा जयंतीवरचा संशय आणखीनच वाढला. त्यामुळे पोलिसांनी तिची चौकशी करायचं ठरवलं. पोलिसांनी जेव्हा जयंतीचा मोबाईल तपासला तेव्हा त्यांना इंटरनेट सर्च हिस्ट्रीमध्ये वृद्ध व्यक्तींना कसं मारायचं याबाबत सर्च केल्याचं आढळून आलं.
त्यामुळे महालक्ष्मी यांचा खून जयंतीनेच केला असावा याची खात्री पोलिसांना पटली. त्यांनी तिला ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवून चौकशी केली तेव्हा जयंतीने गुन्ह्याची कबुली दिली. सासूच्या सततच्या टोमण्यांना कंटाळून तिने हा सगळा प्लॅन घडवून आणल्याचं पोलिसांना तिने सांगितलं. आठ तारखेला पोलिसांनी जयंतीला अटक करून तिच्यावर बी एन एसच्या सेक्शन एकशे तीन अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. सध्या जयंती पोलीस कोठडीत असून तिची चौकशी सुरू आहे. या गुन्ह्यात जयंतीला आणखीन कोणी मदत केली आहे का? तिच्यासोबत आणखीन कोणी सहभागी होतं का? तिने सासूची हत्या खरंच टोमणे मारल्याच्या रागातून केली की याला काही वेगळं कारण होतं? याचा तपास सध्या सुरू आहे. त्यामुळे पोलिसांच्या तपासात पुढे कोणती माहिती समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.